महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्यविभागाच्या वतीने आपले माऊली संत ज्ञानेश्वरांची जन्म जन्मजयंती वर्ष हे पूर्ण वर्षभर वर साजरी करण्याचा उपक्रम कार्यक्रम आम्ही ठरवला त्याची सुरुवात विष्णुदास भावे सभागृहातून नवीन मुंबईतून मोगरा फुल्ला या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे निरूपणकार गणेश शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांचा हा कार्यक्रम आपल्या माऊलीने जगाला ज्ञानेश्वरी दिली त्या ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीचा संदेश घेऊन जगभरामध्ये या साडेसातशेव्या जन्मजयंती वर्षाचे कार्यक्रम करावेत वर्षभर तालुका तालुक्यामध्ये याचे कार्यक्रम हवेत विद्यापीठांमध्ये कार्यक्रम हवेत युवकांना या सगळ्या विचारांशी आपल्या आध्यात्मिक यात्रेशी आपल्या प्रथा परंपरेशी आपल्या ज्ञानाशी जोडण्याचे उपक्रम व्हावेत जगातल्या सर्व काही विद्यापीठांमध्ये कार्यक्रम व्हावेत देशातील अन्य राज्यांमध्ये दे कार्यक्रम व्हायचे या पद्धतीचं नियोजन आम्ही केलंय वर्षभराचं त्याची सुरुवात या आजच्या कार्यक्रमातून नवीन मुंबईतून केलेली आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील